तुमचा गणेश भाऊ आला सर सफरचंदा शेतीमध्ये आणि सफरचंद खातो एकदम मस्त मध्ये. हे भावा, जल्दी कमेंट करो, मैं फिर चलता हूँ भाई. मैं भी किन्नौर कैलाश, बहुत बचपन से सपना था भाई किन्नौर कैलाश चलने का, तो किन्नौर कैलाश मुझे पता था रे बाबा बारिश बहुत बड़ा आएगा, इसके लिए मैं पूरा इंतजाम पहले ही करके रख दिया था रे बाबा. हे बघा, नारकंडा अठ्ठेचाळीस किलोमीटर आहे नारकंडा. आज मला नारकंडामध्ये पोहोचायचं आहे. भवानी तो ले लो ना यार, भवानी तो ले लो भाई. नहीं ले रहे पैसा मेरे से भाई, कुछ नहीं पैसा ले रहे हैं. एकदा तुम्ही हे गुगलला माहिती टाका, सेव्हन्टी लाख रुपयाची प्राइस आहे मार्केटमध्ये, इंटरनॅशनल प्राइस मध्ये. आप सब लोगों को कैसा लगा?
फिर से आना. हमें तो बहुत अच्छा लगा, आपको कैसा लगा?
अच्छा लगा, एकदम मस्त लगा मुझे. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी M H forty five rider. स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या आता मी शिमलामध्ये, माझा शिमलामधला आजचा लगभग सहावा ते सातवा दिवस आहे. आत्ताच लाग मी ह्याच घरी थांबलेलो, माझ्या मित्राच्या घरी थांबलेलो सहा सात दिवस. ह्यांना मला थांबवून घेतलं होतं कालचे दिवस, मी कालच निघायचो होतो, पण सध्याला आता मी निघायला लागलेलो आहे. माझा सध्याला सकाळ सकाळचा नाश्ता दिदीने वर रेडी केला, मला जायचं, मला बोलवायला ती. पण सकाळ सकाळचा हे लोक बघून घ्या, आपण तिकडे डोंगरा गेलो ते डोंगर दिसत नाही आणि सगळं ढग असं वर निघालं ते बघितलं, समजा ढग असं वर निघालं ते आणि असं काहीतरी सीन आहे समजा असा. आता मला तिकडे जायचं आहे, आत जायचं आहे. आमचा जी भाऊ आहे ना, मस्त प्लॅनवाला भाऊ, ते झोपलेला आहे. आता त्यांना जाऊन मला उठवायचं हो का, इथं इथं असेल किंवा वरल्यात असेल, नाही नाही इथं असेल, इथं इथं. तर चला आज जाऊन मी भाऊला उठवतो आणि मग नंतर ना बाकीचा फुलला प्लॅन करू. तर इथं झोपलेलं आहेत आमचे मस्त प्लॅनवाले भाऊ. भाई उठो, चलो उठो, सुबह हो गई, उठो, चलो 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 चलो. Good morning bro, good morning,
Good morning.
कैसे हो भाई?
बहुत बढ़िया है, एकदम मस्त प्लान है.
मस्त <laughs> नींद से जसं झोपेत उठलं तसा मस्त प्लॅन आहे. ओके, मी असं राहतो इथं जसं काही माझं स्वतःचं घर असल्या कसं. चला एकदम मस्त मध्ये. दीदी गुड मॉर्निंग, कैसे हो?
गुड, ठीक हूँ.
सुबह सुबह नाश्ता किया आपने रेडी मेरे लिए? दीदी ने नाश्ता किया है सुबह सुबह. भाई को उठाने के लिए गया था,
पास नहीं है, आ रहे?
नहीं थोड़ी देर में आ रहा है, वो भी सो रहा है. मुझे को बोल रहा है इतने सुबह सुबह, मैं बोला छः बजे सुबह होती है, उठ जाओ आलसी. <laughs> मेरे को ऐसा लग रहा है कि ये, ये मेरा खुद का घर है, ये मेरा सब, ऐसा ऐसा लग रहा है ना दीदी एकदम.
ऐसा लग रहा है कि आप बिल्कुल हमारे फैमिली मेंबर हो और अब आप जा रहे हो, हमको अच्छा नहीं लग रहा है।
बिल्कुल. <laughs> कुछ नहीं, अ, अ, अगली बार आऊंगा ना कैरावैन लेके आऊंगा तो सब लोग सब सब लोग चलेंगे उस टाइम, सब लोग चलेंगे उस टाइम पे घूमने के लिए जाएंगे लेह लद्दाख में, दीदी को लेके चलेंगे मस्त में. <laughs> देखो तो सुबह सुबह कौन उठा है नींद से. ये काल रात्री जेवण करताना कशी म्हणते गणेश भैया चलो ना फुलावर बनाते. <laughs> ये भोली इतनी बनती है, इतनी भोली बनती है ना एकदम मस्त में. तर भावना सध्या लागतो मला सांगतो, इकडला जे मोसम आहे ना एक नंबर झालेला आहे. आता मला निघायचं आहे, घरातले माणसं समजे दुखायची, मी निघाले मग समजे दुखायची, समजे असे चेहरे उतरले ते या या काय बघा बोल नाही करायचे, मी निघालोय म्हणून सध्या लागतो मला सांगतो मी. पण जायला तर लागणारच मला. जिथं जातो तिथं मस्त आपली फॅमिली बनवतो. आणि इकडलं आज मग आहे सनसेट हा.
कल रात वाला।
दीदी सूर्य तो इधर से आया है, आप बोले थे नहीं, ये देख लो.
हाँ, वहाँ सनसेट होता है ना, नीचे को जाता है सूर्य।
अच्छा अच्छा, जो आपने दिखाया था वो फोटो वो कहाँ से था?
वो वहाँ का फोटो था जब सन जब सूर्य नीचे जा रहा था, हाँ डूब रहा था, हाँ सनसेट।
ब मतलब डूब रहा था नीचे में. अच्छा अच्छा. दीदीनं मला सकाळ सकाळी इकडनं मला फोटो दाखवलं, इकडनं आहे ना इकडून असं सूर्य उगवतो म्हणत होत्या, पण ते मावळ इकडं साईडला इकडून उगवलाय बघा असा. तर चला मस्त मध्ये समधी उठले दिया. देखते हैं भाई का क्या चल रहा है. भाई गुड मॉर्निंग.
आप आप हाईलाइट।
Good morning.
दीदी गुड Morning,
Hello.
Good morning.
कैसे हो?
बहुत अच्छी, अभी सो के उठी।
मस्त हो एकदम बढ़िया. आप एकदम मस्त हो?
एकदम बढ़िया, एक
इतनी अच्छी है,
और ब्लॉग बनाते
नंबर।
इतनी अच्छी है, देखना।
रहना भाई, मैं जा रहा हूँ, ठीक है?
आपने अब इंस्पायर कर दिया है तो हमारी जर्नी भी शुरू हो जाएगी.
करना ही करना. बिल्कुल, मैं तो इतने छोटे से कैमरे से शुरुआत किया हूँ, आपके पास तो बड़ा कैमरा है, आप तो करो बिंदास एकदम मस्त में.
हाँ,
चलो बिल्कुल.
पक्का हंड्रेड परसेंट.
हाँ सब हो गया, मैं खाना खा के आया हूँ मैं.
बना दिया.
सब लोग उठे ऊपर में इंतजार कर रहे हैं सब लोग.
खा लो खाना आपका.
मैंने खाना खा लिया है. अरे भाई मैं खा के आया हूँ, उठो ना, चलो ना यार छोड़ने के लिए. हे बघा, हे मान माझा मार खाणार नाही आता, कारण की हे माणसानं सोडवाय ना. ये मैं मारूंगा, ठीक है? चलो उठो जल्दी, चलो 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 उठो भाई, मेरे को छोड़ दो, चलो
चले चले.
चलो. बहुत देर लगी आपको.
बोलो गणेश भाऊ को
बाय.
बोलना फिर आना.
अगली बार आएंगे तो फ्लावर नहीं बनाएंगे, ठीक है?
हम्म हम्म.
देखो
अगली बार, अगली बार क्या बनाएंगे?
जा रहे गणेश
अगली बार क्या बनाएंगे?
बाय बोलो गणेश भैया को.
कैरावैन।
बाय. तो कैसा लगा आप सब लोगों को, कैसा लगा?
फिर फिर से आना.
आपसे
बोलो गणू बाबू
हमें
मिलके बहुत अच्छा
बाय.
तो बहुत अच्छा
लगा।
अच्छा लगा, एकदम मस्त लगा मुझे.
लगा, आपको कैसा लगा?
मुझे तो ऐसा लगा कि मैं मेरे घर में <laughs> घर में रहा हूँ, मेरे को लगा
हमें भी कुछ अलग नहीं लगा,
तो बस फिर अगली अगली
मस्त लग रहा है.
अपने ही है कोई।
ट्रिप भी जल्दी प्लान करना
अब आप जा रहे हैं तो बुरा लग रहा है,
कोई बात, अगले साल आऊँगा अभी. बिल्कुल
फिर सब चलेंगे।
और फिर हम भी चलेंगे.
इतनी उम्मीद उम्मीदें दे दी है, पक्का लेके आना अब।
सही बात.
बिल्कुल, क्या रहा है क्या सब लोगों को?
बेहतरीन, एक
बहुत अच्छा,
चलो ठीक है.
नंबर.
ओ
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर हाई, एक
अगला वाला
एक इस नंबर बोलो, एक इस नंबर.
नंबर हाय, नंबर
एक नंबर हाय. कल रात का खाना कैसे लगा बताओ पहले.
बहुत अच्छा।
<laughs>
अब खाएंगे पुलाव हम अभी।
थेपचा बहुत अच्छा था
पुलाव पुलाव अच्छा था ना?
थेपचा नहीं, थेपा। खत्म हो गया।
और बेसन बहुत ही बेस्वाद था.
<laughs> तो कल रात खाया तो
जैसे हमारे
खाया, जबरदस्ती खाना पड़ा, था बेस्वाद.
गलत खाया है. <laughs> अरे यार बुरा लग जाएगा उन लोगों को.
अरे मजाक कर ले, मजाक कर ले.
चलो कोई बात नहीं, मैं वो कट कर लूंगा मैं. वैसे मस्त लगा.
ये फिर ये वीडियो किसने देख आपने कट कर दिया।
भाभी आपको कैसा लगा?
मस्त एकदम एकदम.
भाभी आपको कैसा लगा?
मुझे तो बहुत अच्छा लगा।
बहुत अच्छा लगा. दीदी आपको कैसा लगा?
हाँ, मुझे बहुत अच्छा लगा, एक नंबर।
एक नंबर. भाऊ आपको कैसा लगा?
बहुत बढ़िया, शानदार।
मस्त लगा ना? चलो ठीक है, बाय बाय आए थे भाई दस दिन की छुट्टी के लिए, अभी वो भी जाएंगे, वो भी एक नौकरी करते हैं मस्त में, यहाँ से सत्तर अस्सी किलोमीटर दूर हो गया ना।
हम्म हम्म।
चलो निकलते फिर, मिलते फिर, bye bye bye.
Bye bye, take care, travel safe.
चलो Bye.
Bye bye bye.
कुछ बोलना है?
बढ़िया बेसन थेपचा, कुछ बोलना है?
कुछ बोलना है?
आना पक्का आना, और हम आपको मिस करेंगे और हमें बहुत अच्छा लगा।
बिल्कुल, चलो thank you.
ऑल the best और वीडियोस देखते रहेंगे अब।
बिल्कुल वीडियो देखना, फॉलो करना भाई।
हाँ बिल्कुल।
बताओ ना।
साहित्य चौहान, प्लीज़ मेरा चैनल भी सब्सक्राइब करें और आपको हम शिमला की वादियाँ और बहुत कुछ चीज़ें दिखाएंगे।
बिल्कुल। और भाई शूट करता है भाई एकदम मस्त, D J I pocket three से एकदम मस्त बढ़िया क्वालिटी मिल। डालो डालो, अब मेरे मुंह पे नहीं, मेरे मुंह पे नहीं, मुंह नहीं पूछना मेरा।
चल चल चल,
आ, ओके <laughs> चलो भाई निकलते हैं यहाँ से।
ये मस्त प्लान है, तालियां।
बहुत अच्छे लग रहा है और बहुत दिल लग गया यहाँ के सभी लोगों से, एकदम मस्त में अपनी फैमिली फैमिली से बहुत एकदम मस्त लग रहा है। भाई बन गए ब्लॉगर।
अब हम आपके गांव आएंगे,
Bye bye,
बिल्कुल बिल्कुल आना, ठीक है, इंतज़ार करूँगा मैं सभी का, ठीक है।
गांव आएंगे आपके फार्म हाउस
चलो बिल्कुल, उस टाइम पे हम बहुत बड़े आदमी होंगे और उस टाइम
आपकी शादी में आएंगे।
आ जाएंगे।
नहीं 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 <laughs> बूढ़े नहीं होना पड़ेगा भाई। फुल ऑलरेडी। हेलो, कैसे जा रहे हैं आप?
बढ़िया भाई जी, बैठो, चाय पियेंगे? क्या पियोगे?
हाँ नहीं कुछ नहीं, अभी भूख नहीं है, अभी खा के आए अभी तो
परांठा क्या खाया?
दीदी ने बनाया था सैंडविच, खा के आया मस्त में, पेट भरा है फुल मेरा, एकदम मस्त लगा। तुला आता मी आलोय माझ्या सायकलीपाशी, गाडी जॅकेट ठेवलंय, आलोय. म्हणजे काय आलोय? गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग भाई, कैसे हो कैसे हो कैसे हो? एकदम मस्त, एकदम मस्त।
बढ़िया, एकदम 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 एक नंबर।
हमारे भाई ये यहाँ पे खड़े एकदम मस्त में निकल रहे हम आगे।
कैसे अंकल जी? घर आ गए?
समजायला मी माझी सायकल दाखवतो. कालच्या ब्लॉगमध्ये थोडी सायकल बघायला मिळाली, आज तुम्हाला पूर्ण दाखवतो मी काय काय केलंय. नवीन बोर्ड, इथं स्कॅनर आहे, कुणाला जर मदत करायची असेल ह्याच्या मदत करू शकता मला मस्त मध्ये. नंतर नाही आहे इथं जर बघायला गेलं तर इथं माझा जुना बोर्ड मी पुढे लावून ठेवला आहे. अबे यार हैदराडा झाला कुठं आता. चला मी ठेवतो ह्याला कुठतरी. चार ब्रेक पॅड आपण एक्स्ट्रा घेतलेलं तर जेणेकरून आपल्याला पुढं दिक्कत येऊ नको कुठला. गॉगलला एक मी बॉक्स घ्यावा म्हणतोय, पण भाव म्हणतोय एक्स्ट्रा नाही आमच्यापाशी, त्यामुळे थोडा राडा आहे. बाकी काय नाही भाई, डब्बा होगा तो देखो, कोई नहीं होगा कुछ तो देखो, डब्बा बब्बा कुछ तो थोड़ा बहुत होगा तो ठीक बात होगी, नहीं तो फिर ठीक है कोई बात नहीं.
ये डब्बा नहीं है, मैं देख रहा था।
चलो नहीं, पहाड़ी माणूस,
क्या कोड है?
पहाड़ी मानुस, पहाड़ी वन मानुस, पहाड़ी वन मानुस,
पहाड़ी माणूस, मराठी माणूस, मराठी माणूस, यस पहाड़ी माणूस, पहाड़ी गायक माणूस, गायक है ना ये भाई जी.
वन मानुस, पहाड़ी वन मानुस
नहीं ले रहे पैसे भाई, भाई भाई भवानी तो ले लो ना यार,
अंकुर ले लिए थे कल पैसे पैसे
है।
भवानी तो ले लो भाई.
नहीं नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं,
नहीं ले रहे पैसा मेरे से भाई, कुछ नहीं पैसा ले रहे है. ब्रेक पैड ले लिए भाई मैंने, सब चीजें ले ली मैंने, भाई बोल रहे कुछ नहीं हुआ, कुछ नहीं, पैसा नहीं दे रहे भाई.
इकट्ठे वसूलेंगे भाई।
चलो ठीक है, आ जाना महाराष्ट्र आ जाना फिर, मस्त है सब लोग भाई जी, बहुत दिल लग गया यहाँ पे मेरा.
एक साथ वसूलेंगे।
ओ दीदी हाथ को क्या हुआ,
गिर गई भैया घर के पास,
कहाँ पे? अरे यार उस दिन तो ठीक थे, परसों तो ठीक थे आप.
बस अब गिर ब्रेक है।
ह्या दिदीला मी पर मग गेल्या वर्षी आलतो ना, तेव्हा ह्या दिदीला मी भेटलेलो, त्यावेळेस आमची ओळख झाली होती. नंतर ना काल मी तिला बघितलं आणि तिचा बघ हात मोडला. मोड दिया, मुड गया. ठीक आहे अभी, ओके ठीक आहे, चला मस्त आहे. चलो आ जाओ लंडन करके आ जाओ. ही बघा बघा सायकल घेऊन गेलाय. बस हवा निकल गई. <laughs> तर ओके भावांनो, ही मला सोडण्यासाठी खास आली होती इथपर्यंत. मस्त मस्त सोडलं आता मला इथं. आता इथनं मी निघालो नारकंडाकडे, नारकंडा रामपूर आणि मग नंतर ना काजा, नंतर ना मग अटल टनल साईडला निघून नंतर मग वर जाणार नाही. तो भाई चलो निकलता हूँ, मस्त लगा.
Good bye brother, best of journey.
ये देखो कैसा मस्त गाड़ी है.
गोलू, तेरे घर पे कौन है?
चलो
ठीक है
सोना है थोड़ी देर।
निकलते, मस्त लगा.
गानू भाई, ध्यान रखना,
मैंने
ठीक है
हमारे लायक कोई सेवा होगी रास्ते में तो फ़ोन करना, ठीक है?
बिल्कुल भाई बिल्कुल,
ठीक है, ध्यान रखना, best of journey, good luck bro.
thank you bro. चलो thank you. ती बघा समोर आपली गाडी चालते भावांनो. आपण निघालोय आता स्पिती व्हॅलीकडे, जी की हिमाचलमध्ये येते हा. आणि मग त्यानंतर ना आपण काजा, आणि काजा नंतर ना मग आपण जाणार लेह लडाख. नारकंडा अठ्ठेचाळीस किलोमीटर नारकंडा. आज मला नारकंडामध्ये पोचायचं या, पण रस्ता जर जितका चढाचा आहे का नाही त्यामुळे मला वाटत नाही आज पोचलं म्हणून, तरी पण बघू ट्राय करून आपण. सत्तर लाख रुपये फेकून दिलं आता इतक्यात, सत्तर लाख रुपये. बघायचं का तुम्हाला कसं बघाय का तुम्ही आता? हो ना, पेट्रोल पंप आलो होतो इथं, मला तेव्हा एक किडा दिसला. तुम्हाला मी सांगतो मार्केटमध्ये ह्या किड्याची किंमत सांगतो तुम्हाला मी किती देऊ बिटल ही भावांनो. ही बिटलं ना, ह्या बिटलची मार्केटमध्ये जी किंमत आहे नाही सत्तर लाख रुपये किंमत आहे ह्या बिटलची. ही बिटल मला इथं आल्यावर दिसला या. आणि ही जी आहे ना ही मोठे मोठे जंगलामध्ये आपल्या गावत ही कुठून मिळतात. ही बघा मी सायकल पार्क करायला आलतो इथं, बाथरूम आलतो, इथं मला दिसला. एकदा तुम्ही ह्याची गुगलला माहिती टाका, सेवन्टी लाख रुपये त्याची प्राईस आहे याची मार्केटमध्ये, इंटरनॅशनल प्राईजमध्ये, इंटरनॅशनल लेवलमध्ये. ही बघा बघा ही किडा कुठंच मिळत नाही. यापासून औषध्या गोळ्या समजा गोष्टी मिळते त्या. तर मी ह्याला सोडून द्या नाही. ही बघा बघा आहे का, मी ह्याला सोडून द्या नाही. ही बघा बघा सांगतो तुम्हाला, ही बघा सांगतो तुम्हाला ह्याची किंमत असते. एकदा तुम्ही ह्याची गुगलला माहिती करा ह्या किड्याची, सत्तर लाख रुपये किंमत आहे इंटरनॅशनल मार्केटमध्ये. ह्याला मी सोडून देणार नाही इकडे खाली. ओके तू जावा तुझ्या ह्याच्यात. ओके सत्तर लाख रुपये फेकून दिलं, सत्तर लाख रुपये फेकून दिलं ते भावांनो. तेव्हा ज्याला त्याला जगात हक्क असतो त्या मैंने सत्तर लाख रुपये फेक दिए मैंने, क्योंकि हर किसी को जीने का हक है ना. सत्तर लाख रुपये फेकून दिले तुमच्या गणेश माणसाचे लाख. विश्वास होत नाही राव मला, मी एवढा जाय असू शकतो का हो या मना मला सांगून द्या बरं. जोक नाही राव, सत्तर लाख रुपयाचा फेकून दिला मी. गणपती तुलाही मोठं नशीब नाही, तुलाही मोठा होणार एक दिवशी. यस.
तर भावानं जसं तुम्ही बघितलं, हे तर आलेले मला किडा दिसला आणि ही किडा मी इकडे खाली फेकून दिला. आणि ह्या किड्याची इंटरनॅशनल लेवलमध्ये सत्तर लाख रुपये किंमत होती आणि तुमच्या गणेश भावानं सत्तर लाख रुपये सहज फेकून दिलं, सहज. तेव्हा तिकडे खाली फेकून दिलं, तेव्हा तिकडे खाली सत्तर लाख फेकून दिलं मी. कारण की ज्याला त्याला भावांना जगायचा हक्क असतो, त्यामुळं आपल्या छोट्याशा पैशापायी आपण दुसऱ्या कोणाला मारू शकत नाही. तर असू द्या, चला मस्त मध्ये सायकल राईडला. पैशासाठी कोणाचा जीव नाही घेऊ शकत मी, कारण मी लय दयाळू माणूस आहे. संत तुकाराम महाराजांनी दीडशे एकर जमीन दान केली, तर आपण काय माणसं सांगून द्या मला. वडापाव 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 वडापाव, चहा कॉफी कांदा भजी वडापाव, मिसळपाव मिसळपाव मिसळपाव, चहा कॉफी कांदा भजी वडापाव, सीताराम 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 सीताराम. बघा कसं आहे, कसं आहे वातावरण, कसं आहे. अगं बाय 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 बाय, नादच नाही करायचा वातावरणाचा. कसं आहे वातावरण, हे असं वाटतंय ना की ढगात ढगातनं रस्ता बनलेला आहे असं वाटतंय, ढगातनं पूर्ण रस्ता बनलाय, निघत निघलोय त्यातनं. तर मी थांबलोय जरा थोडा, म्हणलं चहा प्यावा. दिदीनं सकाळी मला थोडा एक पार्सल दिलं होतं थोडं जेवायला, दुपारच्याला सँडविच करून दिलं होता. सँडविच तिथं पार्सल ठेवलं आहे, सायकल तिथं उभा आहे आणि मस्त ह्या ह्या नजाऱ्याचा आनंद घेतोय एकदम मस्त. मध्ये कॅमेरा लावलाय भावना, बघितलं कसं एकदम खतरनाक मध्ये, बघितलं कसं आहे एकदम मस्त. खाऊया पिऊया मस्त. तर सध्याला इथं चालू आहे मस्त नाश्ता, दिदीनं दिला होता सँडविच मस्त मध्ये, इथं चहा घेतला एकदम मस्त मध्ये भावना. त्याला खाऊ जरा थोडं मस्त. हम्म ह्या संग चहा एक नंबर. हो माहित नाही कशामुळं मला थंडच वाजायला लागले, व्हायला लागले. आता मी जरा जॅकेट घालतो, कारण की काय मौसम असा झालाय, थंडीचा मौसम झाला ना, आता मी उतारानं जाणार नाही, त्यामुळे मला काय आता पॅन्ट घालण्याची गरज नाही. पंधरा किलोमीटरपर्यंत उतार आहे ठियोकपर्यंत, आणि ठियोकपासून मग नंतर ना हाय लेवलला रस्ता आहे, मग नंतर ना ठियोकपर्यंत गेलं मग जॅकेट काढणार. पंधरा किलोमीटर जॅकेट घालायला लागतं या, कारण की थंडी लय भयंकर आहे. हे गेलं मौसम का झाला ते, बापरे फुल्ल काय नीट दिसत सुद्धा नाही, इतका डेंजर रस्त्याचा हाल झाला सध्या लागतं. डेंजर रस्त्याचा हाल नाही झालेलं, रस्त्याचा हाल पण झालेला, रस्ता खराब आहे या. पण मेन गोष्ट आहे जी वरनं निघालेला फॉग आहे ना, फॉग पूर्ण काय दिसून नाही ना या. आणि बरीच बाईक रायडर निघालेली तिथे. ला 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 ला. भावांनो, कितीही मुसीबती होत्या जिंदगीत हार कधी मानायची नाही, लक्षात राहून द्या. चांगला वेळ जसं राहत नाही तसा वाईट वेळ पण राहत नाही, आणि वाईट वेळ जसा राहत नाही तसा चांगला वेळ पण राहत नाही. त्यामुळं जिंदगी ही बदलत राहणार. फक्त कष्ट तुम्हाला करायचे आहेत. ही बघा गाड्या हवा गाड्याही आलेल्या दिसत नाही त्यांनी बघितलं का? टुडू टुडू मी आहे रे मागणं फक्त मला येऊन दान करू ना. ला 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 ला. वाचला गणप्या, तू बच गया रे बाबा, नहीं तो तू बारिश में भीग जाता बहुत खतरनाक से. कारण की पाऊस जाम मध्ये पडला, एकदम जाम मध्ये. कसा एकदम कडक, कसं आहे कटाकट टकाटक. हा तसं बघितलं का कसा पाऊस पडलाय, ओलगार झालं या. नशीबच चांगलं म्हणायचं माझं. ला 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 ना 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 ना. यारा ओ यारा पाऊस आला, गणप्या तू भिजणार हाय. नाही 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 पाऊस जाणार, माघारी गेला, आता ह्याचा पचका झाला. एरे एरे पैसा तुला देतो पैसा, पाऊस झाला खोटा, पैसा आ आ पैसा आला मोठा, चुकलं रे. एरे एरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. हा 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 हा. गणेश भाऊ तुम्ही नीट जावा. हा I I I I आ दमनी. मुझे पता था रे बाबा बारिश बहुत बड़ा आएगा, इसके लिए मैं पूरा इंतजाम पहले ही करके रख दिया था रे बाबा. अभी देख लो इस बारिश की मैं कैसे पुंगी बजाता है. रुको अभी एक मिनट, ये पहन लिया. अब आजा, अब आजा भाई, जितना आना है उतना आजा. अभी नाही पाऊस वाढला राव. बघता बघता ह्या पावसानं रूप असं धारण केलं की हा माणसांच्या जीवावरती बेतला, पण ह्यातमध्ये गणेश जिंकला. <laughs> ही तर असते ट्रॅव्हलिंगची मजा खरी, त्यामुळे ट्रॅव्हलिंग करत जावा. मस्ताना एक गाड़ी चाहिए, जीवन के सफर में ऐसा मौसम चाहिए, अकेला है मिस्टर खिलाड़ी, मिस खिलाड़ी चाहिए. सायकलिंग फिरतोय पण फॉर्च्युनर वाल्याची हवा टाईट करतोय. ह्याला म्हणतात M H forty five rider, म्हणजे सोलापूरकर. हा हा हा. जो आहे हिमाचलच्या खतरनाक डोंगरामध्ये सायकलिंग करत आहे एकदम रापचिक वरी. डांग चिक डांग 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 चिक डांग डांग. डोक्यावर डोंगर आहे, डोक्यावर डोंगर, डोक्यावर डोंगर. हा हा नादच नाही करता, डोक्यावर डोंगर डायरेक्ट. अंकल चालवतात आपली सायकल ही बघा कसा तुला त्यांना भारी वाटत सायकल चालवायला. काही मस्त चाल रही है. <laughs> अंकल सध्या सायकल चालवतात माझी, ती म्हणते ते तुमची सायकल मला चालवू द्या. ही बघा बघा. <laughs> ओके, तर त्या मामानं मला कॉफी पाजली आणि पुढं लावलं. ठीक आहे वा, गेल्या बारच्या हे हे कोण आलो तुम्ही, हे कोण आतमध्ये आलो, हे कोण सरळ बाहेर निघत आहे असे सरळ रस्त्याने जायचं मला आता. लदाख माणसं म्हणते दादा तो कुठे चाललेला आहे, मी सांगितलं हो हो हो. दरवाजा उघडला होता, माणसानं वाचलो. मामा नारकंडा के लिए सीधा है. ओके, इकडं सरळ. भयंकर भयंकर काय नीट नीट दुसरं नाही फुटलं. तो इकडे पाठीमागं बघितलं तेव्हा. हा अशा मग तुमचा गणेश भाऊ चाललाय मग ती या ना जवळ चाललंय मग ती या ना. मॅगी बिगी मिळते मस्त मध्ये, पण एक मॅगी तर पन्नास रुपयाला आहे, त्यामुळं मी नाही खाऊ शकत. पन्नास रुपयाची मॅगी खाणार नाही मी, कारण की माझ्यापाशी पैसे हे कमी इथं. तर सध्याला आता मी नारकंडाच्या पाठीमागं सध्याला जास्तीत जास्त मी सध्याला एकोणतीस किलोमीटर आहे आणि सध्याला मला अजून एक दुसरा सायकलवाला भेटलेला आहे. तर इथं सायकलवाला थांबला होता भाऊ ती. तर मी तुम्हाला जाताना म्हणलं भाऊ काय करतोय भाऊ इथं, म्हणलं या इकडे दोन मिनटं, तर व्हॉट्सअप बंद पडलं होतं भाऊचं. तर मग आलो मस्त मध्ये. ही भावाची सायकल एकदम. भाई कहाँ से हो?
अयोध्या जी से।
अयोध्या.
जी जी।
कब से चल रहे हो?
आ, एक साल से ऊपर हो गया है।
एक साल हो गया भाई चलते हुए भाई, एकदम मस्त यार. तो अभी कहाँ जा रहे हो?
अभी तो अब क्या बताएं, मैं यहाँ से आया फिर अब आप मिल गए तो इसलिए फिर मैं भी सोच रहा हूँ कि अब आ, किन्नर कैलाश अभी जस्ट आप मिले हैं उसके आधे घंटे के पहले मुझे सूचना मिली कि किन्नर कैलाश खुल गया है। तो मैं यही सोच रहा था कि इधर जाऊँ या इधर जाऊँ, तो आप मिल गए तो फिर एक हौसला आया कि अब साथ में चलते हैं और उधर दर्शन भी करके हम चले आएंगे, आप उधर लेह लद्दाख निकल जाएंगे।
अच्छा अच्छा, चलो भाई के साथ मैं भी किन्नर कैलाश कर ही दूंगा भाई. चलो देखते हैं भाई आगे क्या प्लान होता है भाई. जल्दी से जल्दी कमेंट करके बताओ किन्नर कैलाश में जाओ क्या नहीं. मेरे को तो लगता है मैं ना जाना चाहिए, वैसे तो मेरा बचपन से सपना है भाई किन्नर कैलाश, चलो किन्नर कैलाश करो. तो जल्द से जल्दी कमेंट करो, मैं फिर चलता हूँ भाई. मैं भी किन्नर कैलाश, बहुत बचपन से सपना था भाई किन्नर कैलाश चलने का. तो किन्नर कैलाश मेरे से ज़्यादा ज़्यादा सौ किलोमीटर दूर होगा, फिर मैं पहुँचूंगा किन्नर कैलाश. तो जल्दी से जल्दी कमेंट करो भाई, आप अगर किन्नर कैलाश देखना चाहते हो तो मैं किन्नर कैलाश के लिए बिल्कुल रेडी हूँ, एकदम मस्त फुल टू प्लान. वो रही मेरी साइकिल, और मौसम तो ऐसा हो रखा है ना भाई पूरा ही देख लो. और अभी भाई क्या बोल रहा है मालूम है? भाई का एक प्लान बताओ, भाई ने अभी क्या हुआ है मालूम है भाई के साथ? भाई पहले चला गया, ठीक है, किन्नौर कैलाश के बाद भाई पहले चला गया, फिर वहाँ पे रुका चार पाँच दिन क्योंकि वहाँ पर रास्ता बंद हुआ, ठीक है, ऊपर जाने का. फिर भाई अभी वापस आ रहा है यहाँ पे, और भाई अभी बोल रहा है यार अभी रास्ता खुलने वाला है, तो भाई अभी फिर से वापस जा रहा है. तो भाई के साथ ऐसा प्रॉब्लम हो गया है, तो भाई बोल रहा है मैं आपके साथ चलो क्या? मैं बोला भाई चलो कोई बात नहीं है. तो भाई के साथ अभी चल रहे हैं हम, मतलब दोनों साथ में चल रहे हैं अभी. तो निकलेंगे एकदम मस्त में. ये रही अपनी, ये देखो पीछे का भीगा है कल ही तो, आज ही तो बोर्ड नया वाला लगा दिया मैंने. चलो रस्त्यावर सायकल उभा केलीवर आलो सफरचंद खायला, कारण की सफरचंदाची बागा सुरू झालते हो शिमल्यापासून पुढं. या तुमचा गणेश भाऊ आला असला सफरचंद शेतीमध्ये आणि सफरचंद खातो एकदम मस्त मध्ये. हे भावा तेव्हा समजी सफरचंद कोणीच काय म्हणत नाही, किती बी खावा. हम्म पण चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करून टाका मस्त मध्ये. पुढे व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओ एक नंबर आहे. रस्त्याकडे जाताना समजे तुम्हाला ॲपलची शेती दिसेल, बघल तिकडे समजे ॲपलची ॲपल ही बघा बघा समजे ॲपल तरी ह्या इथं मध्ये आहे ना, ह्याला फक्त हिरव्या कलरचा ॲपल आहे, बाकीच्या समजी लाल कलरची आहे समजी. आणि ही तोडाय आलेली आहे ती, मला वाटतं अजून एक दहा ते पंधरा दिवसानंतर हे तुटतेली एकदम मस्त मध्ये बघा मस्त. ओके, तर सायकल माझी भिजती या, तिला भिजू द्या, काय अडचण नाही, ती भिजली नाही भिजली काय फरक पडत नाही आपल्याला इतका, कारण की ते यात भिजण्याचं नाही काय. मेन गोष्ट ह्याच्या साईडला पेट्रोल पंप आहे आणि इथनं आता उतार लागलाय पूर्ण साईडला मंदिर आहे. मी इथं थांबलोय मस्त मध्ये. आता मी चहा पाणी थोडा थोडं घेतो आणि मग नंतर ना पुढं निघतो. एकदम ब्लॅक ब्लॅक दिसायला लागलाय पूर्ण आतमध्ये अंधार आहे पूर्णपणे. असू द्या, मी चहा घेतो आणि नंतर मग पुढे निघतो. फायनली चहा बी हे पिऊन तुमचा भाव एकदम मस्त मध्ये कडकाकडे गरमागरम ह्या रस्त्यावरती नाही निघालेला, कारण की ही रस्ता पूर्णपणे गार आहे, असा आहे प्रॉब्लेम. हो थंडी वाजायला लागली आहे, कारण की थंडी कशामुळे सांगतो तुम्हाला, आज राडा झालाय की गार गार समजा मोसम झालाय का नाही, पाऊस पडलाय आणि मोसम समजा हिरवा गार आहे, त्यामुळे एकदम असं गार गार लागायचं झालंय. आणि जॅकेट घातलं का लगेच पाऊस येतोय, मग लगेच रेनकोट घालायला लागतोय. पाऊस ये जा ये जा चालूच होतोय पावसाचं, काय वातावरण नियोजन कळ नाही कळलं मला तर. बघितलं कसं घर बनवलंय, किती कापायला लागले याला, बघितलं अयो डासळ खालून तेव्हा ते वर गुंड कसं करावं गडे. वरल्या साईडनं बघितलं वरला कोपरा तेव्हा कसा डासळ आहे खालनं. ओके भावांनो, मी तुम्हाला आता एकदम कसा तरी असा तरी एकदम खतरनाक मध्ये तुम्हाला जागा दाखवणार आहे, एकदम स्वर्ग. बघाय रेडी राहा. हू कसं आहे जन्नत आहे नाही, पूर्ण ढग बघितलं समजा ढग इथं आहे आणि वर ढग ढगाच्या खाली ढग येतं, ढगाच्या खाली ढग येतं, समधी ॲपलची शेती बघताय ना जेवढी तेवढी तेव्हा लांबपर्यंत ॲपल शेती तेव्हा आपल्याला तिकडे जायचं, तेव्हा तिकडं तिकडे साईडला त्या आपल्याला पाठीमागं थांबायला जागा आपल्याला काय भेटलेलं नाही, त्यामुळे आता आपण पुढल्या साईडला निघालेलो या तेव्हा तिकडं. नारकंडा इथनं अजून बावीस किलोमीटर आहे, पण मला वाटतंय बावीस किलोमीटरच्या आतमध्ये मला थांबायला जागा बघायला लागेल मला कुठंतरी. तर मस्त मध्ये लोकेशन जागा बघतो एकदम मस्त मध्ये, पेटपूजा कामधुजा करतो. बघा जागा कसं आहे कसं आहे कसं आहे कसं आहे. चला तो ॲपल.
ओके, इथं मस्त मध्ये टेंट लावलं आहे. समोरचा नजारा बघून घ्या कसा आहे. एकदम भारी जागा मिळाली मला टेंट लावायला, मामानं दिली एकदम मस्त जागा. मामा, हे कोणता गाव आहे? गाव कोणता आहे? घाटी, नाहर घाटी. अच्छा, नाहर घाटी. तर आत्ता सध्याला का आपण नाहर घाटीमध्ये थांबलेलो आहे. मस्त मध्ये असा टेंट लावलेला आहे. भाऊ तिकडे पाठीमागे टेंट लावतोय मस्त मध्ये. नजारा जे आहे ना फुलला बघा बघा. सकाळच्याला फक्त बिंडो उघडायचा आणि सकाळचा फक्त नजारा आनंद लुटायचा काम आहे नुसतं. आणि हे तुम्हाला पुढल्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार नाही मस्त मध्ये. तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाकीचं आता मी सम सामान आतमध्ये ठेवतो, नंतर ना ब्लॉग एडिटिंग करतो. धन्यवाद जगह देने के लिए. <laughs> महत्वाचं. ओके, तर भावांनो तुमचा भाव फुल टू रेडी झालेला एकदम मस्त मध्ये, नट्टा पट्टा टाईट करून एकदम मस्त मध्ये. इथं टाकलेली खुर्ची, खुर्ची टाकली म्हणजे नक्कीच काय नाही काय खतरनाक प्लॅन असणार नाही आपला. इथं आपला power bank, power charger bank, इथं बाकीचा आपला टेंट बिंट, इथं सायकल आहे, इथं माझ्या मित्राचा टेंट आहे, तिकडं ते सायकल आहे. ते की निघाला किन्नर केला सांग मला, म्हणलं येऊ का, चल म्हणलं काय अडचण नाही, किन्नर केलं पैसे अजून एक दोन दिवस संग. नंतर मग समोरचा विषय नाही का नाही, बिहाइंड the scene नाही, ह्याला कॉम्प्रोमाइज करू शकत नाही आपण. आपण माणसं ह्या निसर्गाला कॉम्प्रोमाइज करू शकत नाही, कारण की हा निसर्ग बघण्यासाठी तुम्हाला इकडे यायलाच लागतंय. काही बी करून नक्कीच या. आणि तुम्हाला फक्त हा मीच दाखवू शकतो इतकं भारी भारी मस्त मस्त मध्ये. तर लवकर लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला करा लाईक करून टाका, एक कमेंट मस्त मध्ये. तर कैलाश जाऊ का मला कमेंट करून सांगा, मी जावा म्हणतोय पण कमेंट करून सांगा. तुम्ही जर म्हणला गणेश भाऊ तुम्ही किन्नर कैलाशला जावा तर मी किन्नर कैलाशला जातो. तर भावांनो असा काहीतरी आता एकदम मस्त मध्ये असा व्हिडिओ होता. तर भावांनो व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला करा लाईक आणि चॅनलला करून टाका एकदम मस्त मध्ये सबस्क्राईब. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तो पद्धत टाटा बाय बाय, हर हर महादेव, जय हिंद, जय भारत, हर हर महादेव, जय महाराष्ट्र.